हॅलो नमस्कार, मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मी आणि आयांश तयार झालो आहोत, कारण आयांशचं स्कूल ॲडमिशन आहे आज. अ, इथे शिफ्ट व्हायच्या अगोदर मी जसं म्हणाले, खूप काही गोष्टींची मी चौकशी करत होती, बेबी सिटिंग, शाळा, सगळ्या गोष्टी मी शे अ, चौकशी करत होती. तर त्यातल्या दोन तीन शाळांमध्ये मी एन्क्वायरी करून आली होती. त्यातला एक फायनलिस्ट केलेला आहे. आता मी फायनलिस्ट केलेला आहे, पण आता ह्याच्यावरती म्हणजे माझ्या बोक्यावरती डिपेंड करतं, तर अ, तो कसा इंटरव्ह्यू देतो, काय करतो, कारण की त्या दरम्यानच मुलांचे सिलेक्शन आहेत. अयांश, हो की नाही? हां, तर त्यासोबत पॅरेंट्सचे पण इंटरव्ह्यू आहेत. सगळ्या गोष्टी बघितल्यात. दोन दिवसापूर्वी आम्ही कर हां बेटा ये रजिस्ट्रेशन करून झालेलो होतो आणि आता आमचं डेट आली की अ, ही करायची, तर दोन तीन दिवसामध्ये करून टाका असं सांगितलं होतं जेव्हा आम्ही नेरूळला राहत होतो. तर आता विचार केला तर वेळ आहे आमच्याकडे, शिप वेळ आहे आमच्याकडे, तर करून मोकळं होऊया. इतर घरातली बाकीचं थोडंसं सामान आवरावर करायचं बाकीचं आहे. एकदा का रुटीनला लागलो, एकदा काय झालं की मग हळूहळू करता येतं. पण पहिलं कसं मुलाचं अ, शाळेचं फिक्स झालं ना की मग टेन्शन नाही. प्री प्रायमरी स्कूल भरपूर आहे तिथे, पण एकदा मुलाचं नर्सरी टू ट्वेल्थपर्यंत ती शाळा एकदा फिक्स झाली की झालं, मग पुढे अ, त्याचं कंटिन्यू स्टडी वगैरे स्टार्ट होऊन जाते. आणि एकदा हलवा हलवू नको, तर त्यानिमित्तच थोडा आमचा विचार चालू होता, म्हणून आता चालू आहे, बघू <laughs> ॲडमिशन मिळतंय की नाही. हो की नाही आयांश? आयांश आयांश स्कूलमध्ये जाणार ना? Chiku, A for, B for, C for आणि डी फॉर डॉग. येस, चला एबीसीडी तरी येते.
सगळी शाळा आहे नाही शाळा स्कूल आहे ना स्कूल आहे. Thank you.
आयु आयु आयु, Thank you.
तू बोल thank you. बोल thank you.
Thank you.
God. T shirt.
Ayansh, काय ते येल्लो? हे काय तुझ्या हातामध्ये क्ले आहे ना? क्ले. चला, फायनली आयांशचं स्कूलचं ॲडमिशन झालंय. स्कूल छान स्कूलमध्ये ॲडमिशन झालंय. आता बघू अं, त्यांचं काय म्हणतात ते इन्स्ट्रक्शन येतील, नोटिफिकेशन येतील त्यांच्या ॲपवरती. बाकी सगळं प्रोसिजर वगैरे फिलअप सगळं झालेलं स्कूल.
आमच्या आयांश
ठीक आहे, चला आता आयांशला बेबी सिटिंगला ड्रॉप करू आणि इतर कामं पण करायचे.
स्कूलला कोण?
चलो. हां, आवडली तुला स्कूल?
आवाज.
आवडली स्कूल? आयांशी स्कूल आमच्या, हो की नाही?
Daddy, daddy, daddy,
हां.
अयांश पास झालास ना इंटरव्ह्यूला? हाय फाय अयांश. अयांशला माझ्या स्टार पण भेटला. हे बघ ना अयांश, स्टार पण भेटला ना, क्ले पण मिळाला अयांशला माझ्या. चलो चला.
आम्ही आलो होतो नेरूळला. आमचं गॅसचं थोडंसं म्हणजे कनेक्शन होतं, ते चेंज करायचं होतं, कारण कामोठ्याला गॅसचं आम्ही चेंज करायला गेलो होतो, तर तिथे काहीतरी डीलर कोड मागितला होता म्हणून आलो होतो.
फायनली काम झालं आहे आमचं, म्हणजे नेरूळ ते कामोठ्यामध्ये आमचं शिफ्ट झालं आहे गॅसचं. आणि असं काम पाहिजे म्हणजे पा काम गेलो आणि पटकन पाच मिनटामध्ये बाहेर पडलो. काही खूप काही प्रोसिजर नाही का, पेपरमध्ये सही केली, बुक जे होतं ते झेरॉक्स काढून त्यांनी ट्रान्सफरचं स्टॅम्प मारून दिला, बस that's it. असं काम पाहि झालं ना तर बरं वाटतं, नाही तर काय माहिती का, एक पूर्ण आपण सुट्टी घेतलेली असते दिवसभराची आणि पूर्ण वेस्ट झाला तो टाईम, काही काम नाही झालं ना तर थोडंसं ह्याच्यासारखं होतं ना, तर निराशा <laughs> होते. एनिवेज आता बघू दोघं कुठे जाऊ, विचार करू आणि बघू. एक प्लॅन आहे, तो सक्सेस झाला तर तो सुद्धा शेअर करेल. आणि चला बघतेच मला खायला. हां,
पापड गेले.
पापडा जिलेबी. मला व्हॅलेंटाईन डे गिफ्ट नाही दिलंस.
किती तुझं घेतो ना तुला जीन्स.
जीन्स. चलो. वाव, मस्त असं छान डेकोरेशन आहे व्हॅलेंटाईन डे स्पेशल म्हणून. म्हणजे आपलं तो डेज हे चालू होते ना, तर ते स्पेशल म्हणून छान असं डेकोरेशन आहे. हे ना दीपक? ओय दीपक, छान आहे ना? वाव, असं हार्ट आहे, हार्टमध्ये मला वाटतं सेल्फी घ्यायची की काय असेल माहिती ना. आपण येऊया आपली सेल्फी. झालं? <laughs> चला आपण सेल्फी घेऊया. हे छान वाटतं ना असं कवर. आतून जायचं की नाही माहिती, फक्त डेकोरेशन आहे. आणि ना तिथे मोठी रिंग आहे, हा रिंग आहे, काय माहिती नाही, आम्ही लेट आलो. चला फोटो काढूया, थोडंसं सेल्फी काढूया आपण. हा झालं आमचं थोडंसं फोटोशूट वगैरे केलं, म्हणजे आम्ही जस्ट सेल्फी म्हणून काढली ती तुम्हाला मी दाखवेन. चार पाच सेल्फी इथं आम्ही दाखवेन. आणि आपल्याला जायचंय कुठे दीपक? लाईफस्टाईल. हां, पहिले लाईफस्टाईल आपण हे मॅक्समध्ये बघूया आणि थोडंसं आर एन डी करू. हा का
कोणतं आहे?
लाईफस्टाईलचं आहे.
सर लाईफस्टाईलच्या मध्ये लाईफस्टाईलमध्ये घ्यायला घ्यायला.
ठीक आहे, चालेल, आपण लाईफस्टाईलमध्ये जाऊ आणि तिथेच फायनल करू, कारण जास्त वेळ म्हणजे इकडे तिकडे बघण्यात वेळ घालवण्यापेक्षा जिथे आपल्याला जायचं तिथेच जाऊ, कारण आमच्याकडे वाउचर आहे. हो ना दीपक? आमच्याकडे फाईव्ह थाउजंडचं वाउचर आहे.
कोणी दिला? कोणी दिला? कोणी दिला?
दीपक, दीपकच्या बॉस. हे उतरायचंय, चढायचं कुठे? हां, दीपक ज्या इंडस्ट्रीमध्ये काम करतो ना, तर तिकडचं ना त्यांना काहीतरी बॉसेसकडून दरवेळेला कार्ड्स मिळतात शॉपिंगसाठी किंवा कुठचंही काही करू शकता तुम्ही. शॉपिंग घ्या, होम सेंटर्सचे वस्तू घ्या, कुठचंही. तर लास्ट टाइम आम्ही आलो होतो दीपकची शॉपिंग करण्यासाठी, तर त्याने काही वस्तू घेतल्यात, म्हणजेच कपडे घेतले. आणि न त्यानंतर मग आमचं शिफ्टिंगची आम्हाला ही जवळ आली होती डेट, त्याच्यामुळे माझं कॅन्सल केलं आणि मग आता इथे आलो होतो गॅसचं चेंज करण्यासाठी. मग दीपक म्हणे चला आपण घेऊया, आयांश तिकडे आहे, तर व्हॅलेंटाईन डे गिफ्ट म्हणून मला जीन्स भेटेल ना, कारण जीन्स माझ्याकडे नाही आहे आणि पहिल्यांदा जीन्स घेते मला, सो ती एक एक्साइटमेंट आहे. चलो लाईफस्टाईल,
हेच आहे ना, ठीक आहे ना.
हां चल जाऊया. हे तुमचं सेक्शन, सगळं सेक्शन आहे ना, मिक्स सेक्शन आहे ना? तर आम्ही फायनली आलो सीवूडच्या मॉलला आणि आम्ही लाईफस्टाईलच्या सेक्शनमध्ये आलो. तर तिथे म्हणजे मेन्स वेअर, वुमन्स वेअर असं वेगवेगळं सेक्शन होतं आणि होम अप्लायन्स पण होतं. तर आम्ही लास्ट टाईम जिथे आलो होतो ना, म्हणजे इथेच आलो होतो, पण आम्ही थोडं असा विचार करत होते की नवीन घरात शिफ्ट होणार आहे, तर नवीन घरासाठी काही डेकोरेशन पीस वगैरे असतात, तर त्यातलं काहीतरी घेईन, पण खूप महागडं होतं म्हणून मी नाही घेतलं. तर दीपक बोला आपण थोडंसं क्लोथ वेअरिंगच घेऊया तर छान वाटेल. सो छान ही मी एक मॉम जीन्स म्हणून म्हणतात किंवा स्ट्रेट जीन्स म्हणते, त्यातली चूज करत होती, कारण आता स्किन फिटिंगवाल्या ज्या जीन्स असतात ते ऑड अँड आउट झालेलं आहे, सगळीजणं घालतात आणि मी ते कॉमन वाटतं थोडं हेल्दी लोकांसाठी ह्या ज्या स्ट्रेट जीन्स असतात आता ते सुंदर वाटतात, म्हणून ह्या दिसत आहेत मला सगळ्या जम्बो दिसत आहेत, पण मी हेल्दी असल्यामुळे ना त्या ज्या मी घालून बघेन खूप फिट म्हणजे स्किन फिटिंग खूप सुंदर दिसून देतात. बघू शकता वरच्या पोर्शनला छान फिटिंग आलेली आहे आणि नीच्या खालती छान असं फ्लोरी म्हणजे थोडंसं ओपन अप झालेलं आहे, तर खरंच खूप छान दिसते ती. छान ही आवडली मला. आता मी ऑफ घरी गेल्यावर दाखवेन. हे एक आवडली ना? हा छान आहे, छान.
चलो.
मी जीन्स घेण्याचं एकच कारण होतं, कारण माझ्याकडे जीन्स गेली आठ वर्ष, म्हणजे मी ज्या वापरते त्या अगोदरच्या जीन्स आहेत, वापरून वापरून थोड्या लूज झालेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या येऊन जातात. आणि सध्या थोडं एवढं धावपळीचं रुटीन झालं होतं की मला जी मी ग्रे कलरची जीन्स घातली होती तर ती मला आली फायनली, कारण मी ती यूज करत नव्हती. आणि ऑलरेडी माझ्याकडे एक मंकी जीन्स होती, तर ती मी ऑलरेडी यूज करून येऊन खराब झाली. नाहीतर एवढे माझ्याकडे जे काही बोनस होते तर त्याच्यामधून मी कुर्ती वगैरे घेतल्या असतात, पण इन जनरली कुर्ती मी सहाशे सातशे आठशे ह्याच रेंजमध्ये असतात माझ्या. तर आणि जीन्स कसं आपण कंटिन्यू आपण तेच वापरत असतो, <laughs> त्याच्यामुळे मग म्हटली चला ठीक आहे, चांगल्या क्वालिटीची आपण जीन्स घेऊया, कधी पचका नको होण्यासाठी म्हणून छान अशी मी जीन्स घेतली. आणि आमच्यासारखेच अजून दोघं जण असंच क कार्डचा बोनस रिडीम करणारे होते, त्याच्यामुळे तेही आमच्याकडे बघून डिस्कस करतात की ही लोकं पण कार्डवाले आहेत आणि आम्ही पण कार्डवालेच आहोत. तर हे जे कोणी ना हॉटेल इंडस्ट्रीमध्ये काम करतात ना, तर त्यांच्यासाठी हे मिळतातच खूप. म्हणजे मे बी मला माहिती असेल ब्रँड जसं आदित्य बिर्लावाले असतील किंवा रिलायन्सवाले असतील किंवा अजून इतर गोष्टींचे असतील ना ब्रँडवाले, तर त्यांना मे बी काही वाउचर्स गिफ्ट म्हणून मिळतात, तर ते रिडीम करतात ती लोकं. सो आम्ही पण तसंच केलं होतं, नाही तर एवढी महागडी जीन्स तर मी अजिबात घेतली नसती. सो फायनली मला गिफ्ट म्हणजे घे घेण्या घेणंच होतं माझ्याकडे, कारण जीन्स नव्हतीच मला आणि दीपकने घेतली एवढ्या आठ वर्षानंतर, तर तो आनंद मला वेगळा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चोवीसशे रुपयाची जीन्स एवढी कोणी घेईल का? घेतात लोकं, पण मी नसती घेतली, पण असं होतं त्याच्यामुळे मी घेतली. सो खूप भारी वाटते, खूप हॅपी वाटते की चला काहीतरी छान असं मी घेतलं.
चला मस्त घेतलेली आहे. आणि चला माझा व्हॅलेंटाईन डे गिफ्ट. चलो आता वाजलेत साडेचार वाजलेत, घरी जाऊ आणि थोडंसं आराम करू आणि तुम्हाला मी दाखवेन, संध्याकाळी दाखवेन. घरी थोडंसं रेस्ट वगैरे करू, आयुषला घेईन आणि त्याच्यानंतर मी वेअर करून पण दाखवेन कशी. तसे थोडं थोडं क्लिप्समध्ये मी शेअर केलेलं आहे. तर आता थोडंसं रेस्ट करणं गरजेचं आहे. <laughs> लक लक चकचक सगळं दिसते. बापरे, किती कॉस्मॅटिक, किती ब्रँडेड गोष्टी आहे तिथे.
दुपारी आवरून आम्ही थोडंसं म्हणजे घरी आलो आणि थोडंसं रेस्ट केलं, आराम केला आणि उठली आणि चहा प्याली. त्याच्यानंतर बरीच कामं होती. आयांशचा मेडिकल रिपोर्ट वगैरे सगळं काढायचं होतं, जे की स्कूलला सकाळी सांगितलं होतं दे द्यायला, तर ते आम्ही दुपारी आम्हाला वेळ मिळाला नव्हता. म्हणजेच बेसिकली क्लिनिक वगैरे दुपारी दीड एक वाजता बंद झाले होते, त्याच्यामुळे मग आम्ही रात्री करण्याचा प्र प्लॅन केलं होतं. सो आयांशला बेबी सिटिंगमधून दीपकने आणलं. त्याच्यानंतर त्याच्या स्कूल बसचं हे पण सगळं डिस्कशन करायचं होतं. नुसतं स्कूल ॲडमिशन घेतलं म्हणजे नाही, स्कूल बस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात, कारण एक दोन दोन महिन्यानंतर स्कूल जेव्हा रिओपन होईल तेव्हा मुलांचं बसेस वगैरे असतात त्याचे खूप प्रॉब्लेम होऊन जातात. सो आत्ताच आपण ॲडमिशन घेतलं तर नंतर वॅकंट होऊन जा गेलं की आपल्या मुलांना जी आपल्याला व्हॅन मिळेल किंवा बस मिळेल त्याच्यामध्ये त्याला टाकावं लागतं. सो त्याच्यासाठी आता इन्क्वायरी केली, कारण इथे आम्ही नवीन आहोत, आम्हाला सगळ्या गोष्टींची अजूनपर्यंत माहिती नाही आहे, म्हणून ह्या सगळ्या चौकशी कराव्या लागतात. शेजार पाजारांना विचारावं लागतं, इव्हन बिल्डिंगमध्ये मुलं असतात तर त्यांना विचारावं लागतं की तुम्ही कोणत्या स्कूलमध्ये आहात. तर ते सगळं थोडंसं चालू होतं.
म्हणून मला काही जेवणाचं काही बनवायचं काही समजेना, कारण मग मी इथं म्हटली चला ठीक आहे आता उत्तप्पा बनवूया. ऑनियन उत्तप्पा आमच्यासाठी आणि चटणी दोन्ही गोष्टी होऊन जातील. दुपारी आम्ही दोघांनी बाहेरच खाल्लं होतं, बाहेर म्हणजे स्नॅक्सच खाल्लं होतं, पावभाजी आणि डोसा खाल्ला होता. त्याच्यामुळे मग आणि मी ऑल टाईम माझी फेवरेट भाजी फेवरेट फेवरेट डिश म्हणाल ना तर माझी पावभाजीच असते, त्याच्यामुळे मी एनी टाईम ते खाऊ शकते. सो त्या आयांशला छान उत्तप्पा आणि चटणी वगैरे करून घेतलेली आहे. आयांशला दीपक भरवेलच. आणि आयांश एवढा आत्ता मस्तीखोर झाला ना की ह्या घरामध्ये आल्यापासून तो ना ओव्हर म्हणजे त्याचं <laughs> मस्ती चालू झाली, हे काढ ते काढ, खेळणी काढ, फेकाफेक कर आणि सोफ्यावरून उड्या मार. आता सोफा त्याला ना एकदम कम्फर्टेबल झाला आहे, कारण तो छोटा आहे आणि जुना सोफा होता ना तो खालून थोडासा ना खराब झाला होता, त्याच्यामुळे त्याला जंप वगैरे मारणं कठीण झालं होतं. आणि हे मस्तपैकी स्ट्रेट वगैरे झालेलं आहे, तर त्याला फार मज्जा येते. मगाशी तो बाहेरून सायकल चालवून आला तर त्याला हेल्मेट हवं होतं, म्हणून हेल्मेट आता तो करून बघतोय. तर बऱ्यापैकी गोष्टी चांगल्या झाल्या. हॅपी ह्या गोष्टीसाठी आहे की फायनली आयांशचं ॲडमिशन झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. थोडी भीती वाटत होती, इंटरव्ह्यू वगैरे काय असतात, पॅरेंट्सचा इंटरव्ह्यू सगळ्या गोष्टी बघतात. आमच्या वेळेला असं काही नव्हतं, आम्ही डायरेक्ट सर्व आमचा बर्थ सर्टिफिकेट असायचं नसायचं तेही आठवत नाही, डायरेक्ट जाऊन दाखला घ्यायचा आणि बालवाडीमध्ये जाऊन किंवा पहिली जाऊन बसायचं. पण ह्या आता सध्या एवढं सगळं चेंज झालं आहेत की मुलांच्या खूप मोठमोठ्या प्रोसिजर असतात, पॅरेंट्सचं प्रोफाईल बघितलं जातं आणि त्याच्यानंतरच मुलांना ॲडमिशन दिलं जातं. तर दीपक इथे आयांशला भरवतो आहे आणि आमच्या साईडला मी एक साईडला ओनियन उत्तप्पा करून घेते. हेल्दी आणि एकदम हलका फुलका जेवण आपण संध्याकाळला करू शकतो. हे माझ्या कलीग अशी करते, मला ही आयडिया नव्हती, पण तिनेच मला सांगितलं की आपण वर्किंग असतो, त्याच्यामुळे आपल्याला कधी काही प्रत्येक वेळेला जेवण पूर्ण बनवता येईल असं नाही आहे, म्हणून आपण कधीही असा प्लॅन केला तर बरं पडतं. उन ऑनियन उत्तप्पा सांबार बनवला तर ठीक आहे, नाहीतर चटणीबरोबर छानपैकी पातळ चटणी असेल ना तर आपण खाऊ शकतो. तर बाहेरच्या याचं बघा थोडंसं सॉफ्ट स्पॉन्जी झालं आहे, स्वतः आम्ही खाऊन घेतो.
तर ही छान अशी मी जीन्स घेतलेली आहे आणि ह्याला ना मॉम जीन्स म्हणतात की स्ट्रेट जीन्स म्हणतात हे अजूनही मला कळालेलं नाहीये. मी जीन्स घालते ती टाईट जीन्स घालते, त्याच्यामुळे मला ह्या सध्या ना अशा ट्रेंडमध्ये आहे, थोडंसं स्ट्रेट जीन्स असतात ना त्या टाईपचं आहे. तर मला दीपक म्हणाला असं घाल किंवा, कारण काय माहिती का हेल्दी वगैरे असतात ना तर त्यांना थोडंसं सूट करतं अशा अशा टाईपच्या आता. तर ओल्ड is gold म्हणजे कसं जुन्या ज्या स्टाईल होतं ते आत्ता सध्या ट्रेंडिंगवरती आहेत, तर म्हणून हे छान मी ट्राय पण केलं, काही तुम्हाला क्लिप्स पण मी शेअर केलेले आहेत आणि मला फार आवडली. आणि याची प्राईस आहे चोवीसशे रुपये. तर चोवीसशे मी कॅश दिलेली नाही आहे, तेवढं असतं तर मी अजिबात दिली नसती. बट येस, दीपक जिथे काम करतो, मोठ्या ब्रँडला तो काम करतो, तर तिकडनं त्यांना काही गिफ्ट वाउचर्स मिळतात, त्यांचे बॉस त्यांना त्यांनी दिलं होतं, तर ते रिडीम केले लाईफस्टाईलच्या ब्रँडमधून आणि बस त्याच्यातनं शॉपिंग करायची होती, कॅशलेस शॉपिंग करायची होती, तर ती मी केली. दीपकने ऑलरेडी स्वतःसाठी काहीतरी घेतलं होतं, फक्त थोडं काहीतरी रिवर्स बाकी होते, तर मला म्हटलं की तू घे म्हणून, पण शिफ्टिंगच्या दरम्यान मला काही करायला मिळालं नाही, पूर्ण स्ट्रेस होता.
मेन म्हणजे इकडे शिफ्ट होणं ते महत्त्वाचं होतं. तर फायनली मी माझ्यासाठी जीन्स घेतलेली आहे आणि ही मी जेव्हा वेअर करेन तेव्हा तुम्हाला दाखवेन. आता बस मला वाइंड अप करायचं आहे, तर हे तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं. हे माझं व्हॅलेंटाईन डे गिफ्ट म्हणाल, कारण की आफ्टर ऑल रिव्हर्स असले तरी तो मेहनत तिथे काम करतो आहे, त्याचंच गिफ्ट आहे ते. सो हे मी जेव्हा वेअर करेन तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करेन. आता सगळं मला वाइंड अप करायचं आहे. तर thank you so much. तुम्ही खूप जण मला सपोर्ट करताय, तुमचे छान छान कमेंट्स येतात, त्यांना थोडासा रिप्लाय देणं उशिरा होतंय, कारण मी थोडीशी काही माझं शेड्यूल तुम्हाला माहिती आहे, nine to six job, travelling, त्यांना घरचं रुटीन, तर त्या मी काही गोष्टींना असं टाईम मॅनेजमेंट सेट केलेलं आहे. तर ज्या ज्या वेळी त्या त्या गोष्टींनाच मी वेळ देत राहते, त्याच्यामुळे कमेंट्सना थोडंसं लेट आन्सर मिळत आहे. पण खरंच thank you, तुम्ही टाईम काढून माझे ब्लॉग बघतायत, कमेंट्स करतायत, त्याच्यासाठी खूप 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 thank you. आणि आता मी तो व्हिडिओ इथेच एंड करते. होप तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.